दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कृषी विभाग आत्माच्या वतीने ग्रामदैवत अनंतपाळ मंदिर येथे रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी तालुका कृषी अधिकारी श्री संजय ढाकणे यांनी उपस्थित महिला शेतकऱ्यांना रानभाजीची महत्त्व व त्यांची ओळख याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केले. तसेच प्रगतशील शेतकरी मीनाक्षी आवाळे यांनी रानभाजी व आयुर्वेदिक औषधी यांची माहिती व मनोगत व्यक्त केले.
ही सागपान जे आहे, ज्यांना आता चट्टे होत असले, पांढरे चट्टे, तर त्यांना ही ह्याची पेस्ट करून खोबऱ्या तेलामध्ये लावायचं. हे चट्टे एक एकवीस दिवस लावल्यानंतर थोडे काळे पडायला चालू होते. ही झाली सागाचं महत्व. ही आहे इंद्रावळ, कडू इंद्रावळ. आपण ही शेतातून काढून फेकून देतो. तुम्हाला आता सगळ्यांना कुणाला पहिलेच्या जे बायकांना आहे माहीत आहे. आता ही बाहेर देशामध्ये सर पंचवीस हजार रुपये क्विंट किलो ह्याचा भाव आहे आज सुद्धा ह्या इंद्रावळाचा. ह्या इंद्रावळ तीन वेळेस आठवड्यातून तीन दिवस जर इंद्रावळ जर खाल्लो आपण, आपल्याला गज करणं, ॲसिडिटीचा त्रास, शुगर आहे, कोलेस्ट्रॉल आहे, ही होणार नाही. अनुशापोटी एक खायचं महिलांनी, पुरुषांनी, महिलांनी, सगळ्यांनी खायचं. आणि लहान मूल जर असले त्याला खरूज थोडं खाल्ल्यामुळं काही जर होत असेल तर ही उकळून ह्याचं पाणी एक.